माजी आमदार Arunkaka Jagtap यांची तब्येत सुधारण्यासाठी व ते लवकरात लवकर आपल्यामध्ये येण्यासाठी संभाजीनगरमधील भद्रा मारुती येथे शनिवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे उपजिल्हाध्यक्ष परेश पुरोहित यांच्या वतीने भद्रा मारुती येथे अभिषेक करून प्रार्थना करण्यात आली. विधान परिषदेचे माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी या भावनेतून भिंगारवासियांच्या वतीने रोकडोबा मंदिर येथे भक्तिभावाने हनुमान चालिसा पठण आणि महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहून सामूहिक प्रार्थनेत सहभाग घेतला. त्यानंतर उपस्थित नागरिकांनी संपूर्ण श्रद्धेने हनुमान चालिसेचे सामूहिक पठण केले. या पठणानंतर मंदिरात महाआरती करण्यात आली. जय हनुमान ज्ञान गुणसागरच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले होते. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून Arunkaka यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी दातरंगेमळा परिसरातील दत्त कॉलनी येथील श्री सूर्यमुखी गुरुदत्त दिगंबर युवा विकास प्रतिष्ठान ट्रस्ट च्या वतीने दत्त मंदिरात भाविकांनी भगवान श्री दत्तात्रयाला साकडे घातले. तसेच भगवान श्री दत्तात्रेय यांची महाआरती केली. याप्रसंगी प्राध्यापक अरविंद शिंदे, मंदिराचे अध्यक्ष चंद्रकांत सबन, उपाध्यक्ष रमेश गुंडू, अजय म्याना, दीपक गुंडू आदींसह महिला वर्ग व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिव्हिल हडको परिसरातील जैन स्थानक येथे श्रावक संघाच्या वतीने माजी आमदार तथा ज्येष्ठ नेते Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी नवकार मंत्राचा सामूहिक जप करण्यात आला. तसेच आरोग्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमात जैन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येऊन भक्तिभावाने नवकार मंत्राचा जप केला. या मंत्रजपामधून सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन Arunkaka Jagtap यांना लवकर बरे वाटावे अशी भावना प्रत्येकाच्या मनात होती. श्रावक संघाचे पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी रविवारी एप्रिल वीस रोजी पुणे कॅम्प येथील गुरुसिंग सभा गुरुद्वारा येथे प्रार्थना करण्यात आली. माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून ते आजारातून बरे होण्यासाठी गुरुद्वाऱ्यात अरदास करण्यात आले. तर सामुदायिकपणे अरुण काकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी आमदार संग्राम जगताप, सुहास टिंगरे, जनक आहुजा, प्रितपालसिंह धुप्पड, मुन्नाशेठ जग्गी, प्रदीप धुप्पड, टोनी मक्कर, गणेश विधे, गुरुद्वाऱ्याचे विश्वस्त सरदार बेदी आदी उपस्थित होते. विधान परिषदेचे माजी आमदार Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी यासाठी समता विकास प्रतिष्ठान, राज्य सरकारी कर्मचारी society, Samta Nagar, Pankaj colony, Balaji colony येथील नागरिकांनी कॉलनीतील त्रिमूर्ती मंदिरात हनुमानाची आरती करून Arunkaka Jagtap यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थना केली.
जय श्रीराम. आपल्या शहराचे कार्यतत्पर आमदार संग्रामभाई जगताप यांचे पिताश्री पुण्याला रुबी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. तर त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आजची हनुमान जयंतीची आरती समता विकास प्रतिष्ठान, समतानगर राज्य सरकारी कर्मचारी सोसायटी, समतानगर, पंकज कॉलनी, बालाजी कॉलनी व इतर परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे हजर राहून आजच्या अरुण काका यांना उत्तम आरोग्य लाभो व ते लवकरात लवकर बरे होऊन आपल्या नगर शहरात त्यांनी परत यावं आनंदाने, हीच बजरंग चरणी प्रार्थना करून काकांना दीर्घायुष्य चिंतितो.
माजी आमदार अरुण काका जगताप यांना उत्तम आरोग्य लाभावे तसेच त्यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा होऊन सुखरूप अहिल्यानगरला परत यावे याकरिता दातरंगेमळा परिसरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात महाआरती व हनुमान चालिसाचे एकशे आठ नाम जप करण्यात आले. यावेळी प्राध्यापक अरविंद शिंदे, हरिभाऊ येलदंडी, चंद्रकांत भिंगारदिवे, शरद दातरंगे, संभाजी गरड, राजू कोंडके, महेश मॅकल, दुर्गेश चिंतामणी, ओंकार श्रीपद आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.